माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सर्वप्रथम सर्वांचे स्वागत करते. ना बटाटा ना भगर, रताळ्यापासून आपण अशी खूप छान अशी एक भन्नाट रेसिपी घेऊन आलेली आहे. याला आपण तिखट रताळ्याचे काप पण म्हणू शकतो. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम आपल्याला रताळी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत आणि जेवढं रताळं घ्यायचं आहे तेवढं आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे आणि त्याची पुढची आणि मागची बाजू कट करायची आहे आणि मधून एक कट करायचा आहे आणि त्याचा आपल्याला साल काढायचे आहे. बटाटा खाऊन आणि बटाट्याचे वेगवेगळे रेसिपी करून जर कंटाळा आला असेल तर आपण आता एक नवीन अशी रताळ्याची रेसिपी बघणार आहोत, जी तुम्ही कधी पाहिली नसेल अशी एक ही रेसिपी आहे. आता आपण सर्व साल काढून घेऊया. पुढची आणि पाठीमागची बाजू थोडीशी कट करायची आहे, म्हणजे आपल्याला किसायला काही अडचण येणार नाही. ही ड्रायफ्रूटची किसणी आहे, ह्यानी बारीक असे आपल्याला गोल आकाराचे काप करायचे आहेत. जास्त पातळही करायचे नाहीत आणि जास्त जाडसरही करायचे नाहीत. मध्यम आकाराचे असे आपल्याला हे काप करून घ्यायचे आहेत आणि हे काप नंतर आपल्याला स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, धुवून कोरडे केलेले आहेत. त्यानंतर आपण पुढची तयारी करू. पॅनमध्ये आता मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. अर्धा कप पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी उकळलं की आपल्याला रताळ्याच्या जे फोडी आहेत ना गोल केलेल्या, ते आपल्याला जे रताळ्याचे काप म्हणतो ते आपल्याला पाण्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. आता हे बघा, खूप छान असे उकडून रताळ्याचे काप आपले तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये मी ही काढून घेणार आहे. याचा कलर बदलला आहे, तुम्ही बघू शकता, खूप छान असं हे झालेलं आहे, शिजलं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये मी दही, मीठ, लाल मिरची पावडर आणि शेंगदाण्याचा कूट बारीक घेतला आहे आणि तो आपल्याला असा एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आणि ज्या रताळ्याच्या ज्या फोडी आपण ज्या वाफवून घेतलेल्या होत्या त्या आपल्याला सर्व फोडी ह्याच्यामध्ये व्यवस्थित असं मॅरिनेशन करून ठेवायच्या आहेत, म्हणजे सर्व मसाला या रताळ्यांच्या फोडींना व्यवस्थित लागेल. आणि आपल्याला पॅनमध्ये काय करायचं आहे, तेल सोडायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक एक करून सगळं जे रताळ्याचे काप आपण मसाला लावलेलं होतं ते काप आपल्याला आता या पॅनमध्ये टाकायचं आहे. ही उपवासाची रेसिपी आहे. त्यानंतर वाफ आलं की आपल्याला खालची साईड आहे ते वरती करायचे आहे. सर्व रताळ्यांच्या फोडींची आपण खालची साईड वर करूया, म्हणजे खालच्या साईडचा मसाला पण तेलामध्ये व्यवस्थित असा मस्त तळला जातो आणि त्या फोडी पण खूप छान अशा होत्या त्या. आणि त्याच्यावर थोडंसं आपल्याला मोठं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. यासाठी आपल्याला ना बटाटा लागणार आहे, ना भगरीचं पीठ लागणार आहे, ना साबुदाण्याचं पीठ लागणार आहे. एकदम खूप छान अशी एकदम नवीन रेसिपी तुमच्यासाठी बनवली आहे. नंतर आपल्याला 1-2 मिनिटासाठी याला वाफ येऊ द्यायची आहे आणि आता वाफ येण्यासाठी मी ह्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे.
उपवासासाठी नवरात्रामध्ये जर आपल्याला बटाटा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही रताळ्याचे हे तिखट काप जर बनवले ना तर तुमच्या जिभेची चव वाढते आणि खूप खमंग असे हे एकदम खूप खुसखुशीत असे हे काप बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा हे रताळ्याचे काप नक्की बनवा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप चटपटीत असे आपले रताळ्याचे काप बनवून तयार झालेले आहे. याच्यावर तुम्ही थोडंसं लिंबू सुद्धा पिळू शकतो, चवीला फार छान लागतं. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. धन्यवाद.